रोज पपई खाण्याचे आरोग्यदायी फायदे. चला तर मग जाणून घेऊया पपई खाल्ल्याने आपल्याला काय फायदे होतात. फायबर आणि हायड्रेशनने समृद्ध असलेली पपईमध्ये आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी खूप सारे गुणधर्म असतात. त्याचबरोबर पपई आपल्या त्वचेची काळजी घेते. हो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. पपईमध्ये व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असते, जे रोगजंतू विरुद्ध काम करते आणि रोगप्रतिकारक पेशींची क्षमता वाढवते. पचनास मदत करते. हे पचनक्रियेसाठी खूप चांगले असते. पपई बद्धकोष्ठता देखील कमी करते आणि पोटफुगी रोखण्यासाठी कार्य करते. हृदयाचे आरोग्य सुधारते. पपईमध्ये बीटा कॅरोटीन जास्त प्रमाणात असते, जे हृदयाच्या समस्या टाळण्यास मदत करते आणि यामुळेच हृदयाचे आरोग्य सुधारते. वजन कमी करण्यास देखील हे मदत करते. पपईमध्ये इतर फळांच्या तुलनेत कॅलरीज कमी असतात, जे अन्नाचे सेवन कमी करण्यास मदत करते आणि आपल्याला कायम पोट भरल्यासारखे वाटते. त्यामुळे हे वजन कमी करण्यासाठी खूप चांगले आहे. चमकदार त्वचेसाठी पपई खूप लोक खातात. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. यामुळे त्वचेची लवचिकता वाढते आणि चमक कायम राहते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.